यांना उघडं पाडलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, माफ करा राऊत साहेब, मी फक्त दोन मिनिटं घेते, पण यांना सांगितलं पाहिजे एकदा की अरे आमच्यापैकी कुठलाही नेता असेल, इथे आमचे ओमदादा बसलेले आहेत, ओमराजे निंबाळकर, राहुल पाटील साहेब बसलेले आहेत, आमचे राहुल कैलास पाटील साहेब बसलेले आहेत, इकडे मंचावर अनेक राजन विचारे साहेब, अंबादास दानवे दादा, भास्कर दादा, राऊत साहेब, सगळे सगळे नेते, खैरे साहेब, अनिल देसाई, अरविंद भाई, याच्यातल्या एकाही नेत्याने एकाही नेत्याने भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या एकाही महिलेबद्दल कधीही गलिच्छ शब्द प्रयोग केला नाही, एकाही महिलेचा अपमान केला नाही, एकाही महिलेला एकाच्याही वैयक्तिक आयुष्यात आम्ही डोकावलं नाही, एकावरही आम्ही चिखलफेक त्याच्या घरापर्यंत पोहोचलो नाही. काय घाणेरडा प्रकार आहे सर. रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात, दीड दीड दोन दोन फुटाच्या उड्या मारतात. हा? आणि या टिल्ल्या पिल्ल्यांनी या टिल्ल्या पिल्ल्यांनी आमच्या बायकांवर बोलायचं, आमच्या महिलांवर बोलायचं. अरे ताकद लागते रे, ताकद, ताकद लागते. आम्ही लढतोय आणि लढत राहू. आम्हाला लढण्याचा आणि संघर्षाचा वारसा आहे. काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली शेंबडे शेंबडे, ज्याला राजकारणातला र कळत नाही असे, हा सुमार सुमार बुद्धिमत्तेचे सुमार बुद्धिमत्तेचे लोक येतात. वहिनी तुमचा तर दर दोन महिन्यांनी राजकीय प्रवेश करतात, दर दोन महिन्यांनी. तेजस दादा तुम्ही तर बोलूच नाही, आले आले दमदार पाऊल टाकले. अरे काय, अरे तुमच्या ताटात काय पडलंय ते बघा की किती गाढव चरतंय ते. तुमच्या ताटातल्या भाजपच्या आणि आर एस एसच्या पण लोकांनी, मी तुमच्या हिताचं सांगते रे, आर एस एसच्या हिताचं सांगते, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते जे पुण्यात सांगितलं होतं, सन्माननीय sanjay raut साहेबांच्या साक्षीनं सांगितलं होतं ते, वारुळ मुंग्या बनवतात, मुंग्या, पण वारुळ तयार झाल्यावर त्यात राहायला विषारी नाग येतात. आर एस एसच्या लोकांनी सत्तेचं वारुळ तयार केलं, पण त्याच्यात राहण्याचं भाग्य त्यांना मिळालं नाही. त्या वारुळात राहायला गद्दार नाग तिकडे गेले. आणि त्यातले काही गद्दार उठतात आणि आमच्या महिला भगिनींवर बोलतात, पण आम्ही बोलणार नाही, कारण आम्ही खानदानी लेकरं, खानदानी. तुम्हाला कळणार नाही खानदानी कशाला म्हणतात ते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.